मी विष्णू गावडे, माजी सरपंच, ग्रामपंचायत बरड. माढा लोकसभा मतदारसंघाबाबत थोडक्यात सांगायचं म्हटलं तर आज निरा देवधर रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी अत्यंत जिव्हाळ्याचा शेतकऱ्याचा निरा देवधर प्रकल्प, तसंच धोम बलकवडी जोड कालवा, तसेच नाईकबोंबवाडी येथे MIDC, तसेच सत्र न्यायालय, जिल्हा सत्र न्यायालय फलटण येथे, तसेच RTO office, असे वेगवेगळ्या माध्यमातून निरा विमा स्थिरीकरण, असे वेगवेगळ्या माध्यमातून आपल्या माढा मतदारसंघामध्ये शेतीचा, पाण्याचा व शेतमजुरांचा प्रश्न, मोठमोठे प्रश्न सोडवल्यामुळे त्यांचे कामाची पद्धत खासदार म्हणून काय असते हे अख्ख्या मतदारसंघाने पाहिलेले आहे. तरी त्यांना मोठ्या मतधिक्याने सर्वांना हात जोडून विनंती आहे की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना जास्तीत जास्त मतांनी 7 तारखेला निवडून द्यावं आणि कमळाच्या बटनावर.